आता राज्यभरामध्ये चांगली हजेरी लावलेली आहे. मात्र आता पावसाची काही ठिकाणी उघडण्याचे संकेत आज मिळाले. पुन्हा काही भागात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं, अशा प्रकारचा देखील एक अंदाज आपल्याला आता या माध्यमातून बघायला मिळत आहे. नेमका कसा बदल होत आहे, कोणत्या भागात कसा पाऊस राहील हे देखील आता संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या ज्या काही अपडेट्स असतील त्या रोजच्या रोज सर्वात आधी या चॅनलवरती आपण देत असतो. तर आता पुढचे काही तास राज्यातील काही भागासाठी महत्त्वाचे असून मध्यम ते जोरदार पाऊस राहणारच आहे. उद्या मात्र देखील काही ठिकाणी पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर आता जिल्ह्यांची देखील नावे बघायला मिळतील, त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. आता प्रत्येक तालुक्याचा अंदाज बघणार आहोत, तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, तुमच्या जिल्ह्याचा काय अंदाज राहील, कसं वातावरण राहील, ती माहिती देखील आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्याचा विचार करता मध्यम काही ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होण्याचे चिन्हे पाहायला मिळत आहेत. अतिशय मुसळधार पावसाची शक्यता लवकरच सक्रिय होणार आहे. सर्वात आधी यामध्ये कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील. हे तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण आता कोणत्या भागामध्ये दाखल होत आहे, मुसळधार पावसाचं वातावरण आता काही ठिकाणी तयार होतानाचं चित्र दिसून येत आहे. तर सर्वात आधी आपण काय करूयात, आता जिल्ह्यांची नावे बघूयात. तर या शकता आता पुढच्या काही तासात पावसाचा जोर आता काही भागात वाढू शकतो. यामध्ये आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. थोडासा पाऊस होईल किंवा मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज पुढच्या काही तासातच सक्रिय होणार असून पावसाची शक्यता आहे. मात्र एवढं आहे की पावसाची व्याप्ती थोडीशी कमी राहील. जर आता काल बऱ्यापैकी पावसाने व्यापलं होता, मात्र आताचा पाऊस कसा आहे, थोडासे काही भाग सोडू शकतो, मात्र काही भागात हजेरी लावू शकतो, अशा प्रकारचा आहे. तसंच इकडं छत्रपती संभाजीनगर पैठणचे भाग असेल, या भागातील आता पावसाचा अंदाज आहे. यामध्ये संभाजीनगर पैठण भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील किंवा एका दुसऱ्या ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र पाऊस भाग बदलत राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरला येत्या 2 तासात पावसाची शक्यता आहे. पैठणच्या भागात, जालन्याच्या काही भागात येत्या 2 तासात पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस नंतर लोणारमध्ये करेल, सेलूमध्ये थोडीशी हजेरी लावेल, त्यानंतर पुढे पुढे सरकत जाईल. तसंच इकडं वाशिम, हिंगोली असेल, मराठवाडाचे भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता लागू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. तसंच इकडं जो नांदेड भोकरचा भाग असेल या भागात देखील पुढच्या काही तासात पाऊस वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता तीव्र स्वरूपाच्या पावसाची हजेरी कोणत्या भागात लागणार आहे, जोरदार स्वरूपाचा पाऊस नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये होईल, आता त्या जिल्ह्यांचा अंदाज आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता काही भागामध्ये वाऱ्यांचा प्रभाव तर आहे. आता एक वाऱ्यांबद्दल तुम्हाला सांगतो. या ठिकाणी बघू शकता आता काही भागात आज कमी पाऊस पडण्याचं कारण काही वाऱ्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात आहे. मोठ्या प्रमाणात ही वारे वाहत असल्यामुळे आता वाऱ्यांची दिशा पश्चिमेकडून आपल्याला पूर्वेकडे दक्षिण साईडला अशी बघायला मिळत आहे. अशा प्रमाणे वाऱ्यांचा प्रभाव असल्यामुळे सध्या पावसाचे ढग येतात, मात्र ते काही मिनिटातच पुढे जातात. अशा प्रकारचं देखील आता आपल्याला दिसून आलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की पाऊस पडायला सुरुवात होते, मात्र तो जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटं पडलाच तर पडत आहे किंवा त्यापेक्षा कमी वेळामध्ये तो लगेच पुढे जात आहे, असं अहिल्यादेवी नगर येथील जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. म्हणजे जास्त काय पावसाचं वातावरण तयार झालं नव्हतं, मात्र रात्रीला आता काहीशी वारे देखील थोडे कमी होत असतात हे तर माहीत असेल. आता पुढच्या काही तासात त्याचंच महत्त्वाचं कारण म्हणजे पाऊस वाढण्याचा अंदाज काही भागामध्ये आता मिळणारच. आता पुढील तालुके व जिल्हे कोणते आहेत, आता सर्वात आधी या ठिकाणी आपण बघत आहोत कुठे मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज हा आपल्याला वाऱ्यांमुळे देखील बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी मॉडेलनुसार बघू शकता आता काही भागामध्ये पावसाचा अलर्ट दाखवलेला आहे. येत्या 2 तासात पाऊस पडणारे जिल्हे तुम्हाला लगेच सांगून टाकतो. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता उमरखेडचा भाग असेल, आदिलाबाद, निर्मल, नांदेड या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो अशा प्रकारचा अंदाज आहे. मध्यम ते काही भागासाठी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पूर्णपणे बघायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, सेलू, परळी, माजलगाव, हिंगोली, पुसद, पांढरकवाडाच्या भागात देखील पावसाची दमदार हजेरी लागण्याचा एक अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो अशा प्रकारचं पूर्णपणे वातावरण दिसून येत आहे. तसंच इकडं माजलगाव साईड, परळी, सेलूच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोलीचा भाग, पुसद, वाशिम, लोणारचा भाग असेल याही ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज आहे. उमरखेडच्या भागापर्यंत मध्यम स्वरूपाचं एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळणार आहे. जालना, सिल्लोड, चिखली, अकोला, कारंजा, यवतमाळ, पांढरकवाडा, आदिलाबाद या भागात देखील पावसाची शक्यता असून मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाची हजेरी देखील लागू शकते. तसेच येत्या 2 तासात पावसाचा अलर्ट काही ठिकाणी मुसळधार बघायला मिळत आहे, तर काही ठिकाणी अति जोरदार बघायला मिळत आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो, तो चालू असलेला पाऊस आता कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे त्यांची नावे या ठिकाणी बघू शकता. आता येत्या 2 तासामध्ये मध्यम किंवा मुसळधार देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ते म्हणजे शहापूर, राजपूर, संगमनेर, इकडे पश्चिम साईडचा भाग असेल संगमनेरचा, तसेच इकडे इगतपुरीचा भाग असेल, सिन्नरचे काही पश्चिम साईड भाग असेल, त्र्यंबकचे काही भाग असेल, नाशिक साईड जव्हारचा भाग आहे, वाडाचा पूर्वेकडील भाग असेल, या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. मात्र राजूर, इगतपुरीचे हे जे भाग आहेत या ठिकाणी एक मोठा बदल होऊन चांगला सर्वाधिक पाऊस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा एका दुसऱ्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसंच इकडे चाकणचा भाग असेल, चाकणच्या भागात पुणेच्या देखील काही भागामध्ये असाच अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागासाठी जोरदार अशी पावसाची हजेरी लागू शकते. अशा प्रकारचं वातावरण बहुतांश भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हा अंदाज शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण देखील काही भागामध्ये आता सक्रिय होत जाणार आहे. तसंच इकडे आता पैठणचा भाग असेल, इकडे पाटणचा भाग, कराडचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशा पावसाची हजेरी लागू शकते. अशा प्रकारचं वातावरण सक्रिय होईल. मात्र असंही नाही की पाऊस या ठिकाणी सांगितलाय म्हणजे आता सर्वच भागात चांगला होऊन जाईल, सर्वच भागात जोरदार पाऊस होईल असं देखील वातावरण नाहीये. हा अंदाज देखील सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. तर चला आता पुढचे पाऊस पडणारे तालुके बघूयात व आता जे पावसाचे ढग आहेत ते कोणत्या विभागाकडे सरकत आहेत, मराठवाड्याकडे जात आहेत की विदर्भाकडे जात आहेत की उत्तर महाराष्ट्रात, त्याची नावे आपण बघणार आहोत. कारण काही भागामध्ये अचानकपणे पाऊस सुरू होऊ शकतो. हा देखील अंदाज शेतकरी मित्रांनी आता लक्षात घेणं गरजेचं आहे. तर चला ती परिस्थिती आपण बघूयात. या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता चांगला पाऊस आपल्याला सर्वाधिक पाऊस नाशिक जिल्ह्यात आता बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात जे काही उरले सारले भाग आहेत या ठिकाणी पाऊस होऊन जाईल. सिन्नरच्या भागात पाऊस होणारच आहे, जुन्नरच्या भागात पाऊस होणार आहे. तसेच खेड खोपोलीच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी चांगली हजेरी लागू शकते. तसेच इकडं पुणेचा भाग असेल, पुणेच्या भागात देखील चांगली पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. पनवेलचा भाग असेल या ठिकाणी देखील आता मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. अंबरनाथ, ठाणे, नेरळ, पनवेल, मुंबईच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. शहापूर, वसई विरारचे भाग असेल, वसई विरारच्या भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. अंबरनाथच्या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा पुन्हा एकदा बघायला मिळू शकतो. पुन्हा एकदा अशा प्रकारची स्थिती ही बघायला मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मोठे बदल हे वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तसंच इकडं चाकणच्या बहुतांश भागामध्ये पावसाची चांगली हजेरी लागेल. चाकणच्या बऱ्यापैकी भागात पावसाचा जोर चांगला राहील अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. पुणे, मुंबई, गोरेगावच्या भागात पाऊस आहे. सातारा या ठिकाणी पुढच्या काही तासात पावसाची हजेरी लागू शकते. सातारा, चिपळूण, कराडच्या भागात देखील पावसाची हजेरी लागू शकते. मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. हा अंदाज देखील आता लक्षात घ्यावा. तर हा झाला कोकण साईड पश्चिम महाराष्ट्रातील काही भागाचा अंदाज. तर चला आता उर्वरित जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. यामध्ये जर विचार केला तर आता काही भागामध्ये चांगली पावसाची हजेरी लागणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. यामध्ये जर विचार केला तर पुन्हा 2 ते 3 तासानंतर सर्वाधिक पाऊस नाशिक जिल्ह्यात पुन्हा अजून जोर वाढणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस हा नक्की होणार आहे. जुन्नरच्या भागापर्यंत हजेरी लागू शकते. तसंच इकडं जो आता उरलेला भाग असेल यामध्ये आता इगतपुरीचे भाग असतील याही ठिकाणी पाऊस राहणार आहे. श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगरच्या भागाकडील अंदाज बघूयात. छत्रपती संभाजीनगर काही भागात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, कुठे मध्यम पाऊस होऊ शकतो तर काही भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी सर्वाधिक जे डॉट मी तुम्हाला दाखवत आहे या भागामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोडचे भाग असेल, या ठिकाणी पाचोराचे भाग असतील, या भागात देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागासाठी बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण राहील, अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम जे पिवळ्या कलरमध्ये तुम्हाला आता दिसत आहे या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. या भागात चांगली पावसाची शक्यता आहे. तसंच इकडं छत्रपती संभाजीनगर बहुतांशी भाग पावसाने व्यापून जाणार आहेत. या बहुतांशी भागात पावसाची शक्यता तर आहेच. सिल्लोडच्या भागात देखील पाऊस पडण्याचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. आसपासचे देखील बरेच भाग पाऊस कव्हर करून टाकणार असून चांगली पावसाची हजेरी लागणार आहे. यापुढे एवढंच नव्हं तर अजून काही तालुके आहेत त्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे, ते देखील जिल्हे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता मध्यम स्वरूपाचा पाऊस चंद्रपूर जिल्ह्यात तर बघायला मिळेल किंवा जोरदार पावसाची शक्यता आहे. सध्या पाऊस काही भागात सुरू आहे, मध्यम ते काही ठिकाणी चांगल्या पावसाची हजेरी लागणार आहे. पांढरकवाडाचा भाग असेल या भागात देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे, मध्यम स्वरूपाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पांढरकवाडा, यवतमाळ, ताडोबा, आदिलाबादचे उर्वरित राहिले सारले भाग असतील या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, मध्यम पाऊस होईल. काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी बरसण्याचा देखील अंदाज आहे. हा अंदाज मात्र शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच उर्वरित काही महाराष्ट्राचे भाग आहेत यामध्ये कारंजा असेल, अमरावती असेल, आर्वी असेल, वर्धा असेल या भागात देखील पाऊस आहे. उमरेड, वर्धा, खामगाव, चिखलीच्या भागात देखील पावसाचा अंदाज असेल किंवा मध्यम स्वरूपाचा काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तसंच इकडे नागपूरच्या भागामध्ये, भंडाऱ्याच्या भागामध्ये, तसेच इकडे गोंदियाच्या भागामध्ये मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. देसाईगंजला सध्या पाऊस सुरू आहे, अजून पावसाची तीव्रता वाढून काही ठिकाणी मध्यम पाऊस लवकर चांगल्या स्वरूपाची हजेरी लावेल अशा प्रकारचा एक आपल्याला स्पष्टपणे अंदाज बघायला मिळत आहे. अशा प्रकारचं वातावरण हे राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे काही काळजी करण्यासारखं एवढं काही नाहीये, जास्त काय काय भागात पाऊस नाहीये, मात्र एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशी पावसाची शक्यता आहे. कुठे मध्यम राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील अशा प्रकारचं वातावरण आहे. तसेच इकडे शेतकरी मित्रांनो रोजच्या रोज अंदाज या चॅनलवरती बघायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजच्या रोज महत्त्वाचा अंदाज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज लवकरात लवकर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.